नमस्कार शेतकरी बांधवांनो, ॲग्रीटॉक मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे आज पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत pHबद्दल. शेतीमध्ये pHचे काय महत्त्व आहेत, pH किती महत्त्वाचा आहे शेतीमध्ये, या संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओमधील माहिती आवडल्यास आमच्या ॲग्रीटॉक मराठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी बांधवांनो, शेतीमध्ये पिकाची उत्पादकता ही अनेक गोष्टींवर अवलंबून असते. यामध्ये आपले कीड रोग नियंत्रण हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कीड रोग नियंत्रण करत असताना आपण जी औषध फवारणी करतो त्याचा परिणाम पूर्णपणे मिळणे गरजेचे आहे. यासाठी आपण औषध फवारणीसाठी जे पाणी वापरतो ते योग्य pH असणे गरजेचे आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण pHबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपण जाणून घेऊया pH म्हणजे काय. pH is the potential of hydrogen, म्हणजेच द्रावणामधील हायड्रोजन आयनचे कॉन्सन्ट्रेशन. pH किंवा सामू हे द्रावण आम्ल म्हणजेच ॲसिडिक आहेत का विम्ल म्हणजेच बेसिक आहेत ते मोजण्याचे एकक आहे. पाण्याचा pH हा नेहमी 1 ते 14 अंकांपर्यंत मोजला जातो. पाण्याचा pH तपासण्यासाठी लिटमस पेपरचा वापर केला जातो, मात्र त्यामुळे पाण्याचा नक्की सामू समजत नाही. बाजारात डिजिटल pH metre उपलब्ध आहे, त्याचा वापर केल्यास नेमका pH कळतो. पाण्याचा pH त्यातील धन किंवा ऋणभारित आयनांच्या प्रमाणावरून ठरतो. ज्या पाण्यामध्ये धनभारांचे प्रमाण अधिक आहे ते पाणी आम्लधर्मीय म्हणजेच ॲसिडिक असते. 1 ते 7 अंकांपर्यंतचा pH हा ॲसिडिक असतो. ज्या पाण्यात ऋण आयनांचे प्रमाण अधिक असते ते पाणी अल्कधर्मीय म्हणजेच बेसिक असते. 7 पासून ते 14पर्यंतचा pH हा अल्कधर्मीय म्हणजेच बेसिक असतो. 7 अंक दर्शवणारा pH हा उदासीन म्हणजेच न्यूट्रल असतो. पिकांवरील फवारणीतील पाण्याच्या pHचे महत्त्व. फवारणीद्वारे वापरलेली कीटकनाशके, खते यांचे पिकामध्ये योग्य शोषण झाल्यास त्याचे चांगले परिणाम मिळतात. मात्र बहुतांश शेतकरी फवारणीसाठीच्या पाण्याच्या दर्जाकडे लक्ष देत नाहीत. पाण्याच्या स्रोतांमध्ये औद्योगिक रसायने, शहरातील प्रदूषित पाणी आदी घटक मिसळले गेल्याने ते वापरण्यायोग्य राहत नाही. त्याचा सामू 7पेक्षा अधिक 8 ते 10पर्यंत असतो. अशा पाण्यामध्ये मिसळलेल्या घटकांचे विघटन लवकर होते. या प्रक्रियेला अल्कलाईन हायड्रोलायसिस म्हणतात. सामू 8 ते 9च्या दरम्यान असलेल्या द्रावणामध्ये ही क्रिया जलद घडते. अशा द्रावणाचे शोषण पिकांकडून कमी प्रमाणात होते आणि अपेक्षित परिणामही मिळत नाही. त्यामुळेच फवारणीसाठीच्या वापरलेल्या पाण्याचा pH योग्य म्हणजेच 5 ते 6.5च्या दरम्यान असावा, म्हणजे द्रावणाचे पिकाकडून चांगले शोषण होते. pH balance करण्यासाठी काय करावे? फवारणीसाठी पाण्याचा सामू हा 5 ते 6.5 या दरम्यान असावा. पाण्याचा सामू योग्य पातळीपर्यंत कमी करण्यासाठी सायट्रिक ॲसिड किंवा लिंबाच्या रसाचा वापर करतात. मात्र पाण्याचा pH स्थिर अधिक काळ ठेवू शकत नाही. अधिक स्थिरतेसाठी सध्या बाजारातील काही द्रावणे उपयुक्त ठरू शकतात. परिणामी फवारणीतील घटक दीर्घकाळ व पूर्ण क्षमतेने क्रियाशील राहून योग्य तो परिणाम मिळतो. बाजारातील काही प्रमुख pH balancer Doctor Rich, Nutraspread, pH OK. द्रावणाचा pH नियंत्रित करण्यासाठी फार खर्च येत नाही, कारण pH नियंत्रक घटकांचे प्रमाण हे प्रति 100 लिटरसाठी प्रमाण 50 ते 70 मिलीपर्यंत असते. तुलनेने फवारणीसाठी वापरल्या जाणाऱ्या रसायनांची किंमत अधिक असते. फवारणीसाठी वापरल्या जाणाऱ्या रसायनांची क्रियाशीलता कमी झाल्याने अपेक्षित परिणाम न मिळाल्यास अधिक नुकसान होऊ शकते, हे लक्षात ठेवावे. फवारणी सकाळी किंवा दुपारनंतर केल्यास त्याचा जास्त फायदा होतो. सूर्यप्रकाशाची तीव्रता कमी असल्यामुळे बाष्पीभवनाचे प्रमाण कमी असते. तसेच यावेळी पानावरील छिद्रे म्हणजेच स्टोमाटा जास्त प्रमाणात उघडलेले असतात, त्याद्वारे फवारणीचे द्रावण जास्त प्रमाणात शोषले जाते. बाजारातील काही प्रमुख pH balancer doctor rich, जे की आनंद ॲग्रोचे आहेत, त्याचे प्रमाण अर्धा मिली प्रति लिटर पाणी. यानंतर दुसरे pH balancer आहे ते न्यूट्रास्प्रेड, जे कृषिटेक कंपनीचे येते, त्याचे प्रमाण आहे अर्धा मिली ते 0.7 मिली प्रति लिटर पाणी. त्यानंतर तिसरे pH balancer येते pH OK, जे उत्कर्ष ॲग्रोचे आहेत, त्याचे प्रमाण अर्धा मिली ते 1 मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे आहेत. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओमधील माहिती आवडल्यास अशाच नवीन नवीन माहितीसाठी आमच्या ॲग्रीटॉक मराठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.